कि vasai virar के अंदर भी मजलिस का झंडा लहराएगा।
vasai विरारच्या राजकारणात आज ऑल इंडिया मजलिस-ए-इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच AIMIMने अधिकृत प्रवेश केला. एमआयएमचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि खासदार इम्तियाज जलील यांच्या भव्य सभेसाठी वसईत कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी उसळली होती. सभेत जलील यांनी भाजपसह सर्व प्रमुख पक्षांवर जोरदार प्रहार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव न घेता त्यांनी त्यांच्यावरही टीका केली. मुस्लिम आता कुणाच्या शतरंजी उचलणार नाही, दुसऱ्यांच्या लग्नात नाचणार नाही, आम्ही आमची स्वतःची ताकद उभी करू, अशा शब्दात त्यांनी मुस्लिम समाजाने स्वतःच्या राजकीय सहभागाची गरज स्पष्ट केली. जलील म्हणाले, आपल्याला लाज वाटली पाहिजे, आज संसदेत एकही मुस्लिम प्रतिनिधी नाही. काही पक्ष खुलेपणाने म्हणतात की आम्ही दुसऱ्या धर्माला मत देणार नाही आणि आम्हीही आता कुणाला मत देण्याचा ठेका घेतलेला नाही. यासोबतच vasai विरारमध्ये AIMIM आता सक्रियपणे राजकीय लढाई लढणार असल्याची घोषणा त्यांनी केली. महाराष्ट्रातील सध्याच्या राजकारणावर भाष्य करत त्यांनी आरोप केला की आज कोणताही पक्ष फक्त खुर्चीसाठी कुणाबरोबरही समझोता करत आहे. आम्हाला बटे हुए म्हणतात, पण तुम्ही गप्प बसल्यामुळेच आम्हाला लढावं लागतं, अशी टीका त्यांनी केली. 6 डिसेंबरच्या बाबरी मशीद पाडण्याच्या घटनेचा उल्लेख करत जलील यांनी हा दिवस कधीही न विसरण्याचा इशारा दिला. तसेच देशात भाजपला पर्याय उभा करण्यासाठी एकत्र लढण्याचं आवाहनही त्यांनी उपस्थितांना केलं. एमआयएमच्या या एंट्रीमुळे vasai विरारच्या राजकीय समीकरणामध्ये नव्या घडामोडींना सुरुवात होणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.
अब अगर इनके अब्बा भी बोलते हैं कि नहीं अपने को इसको देना वोट, तो पोटले इतने निकल गए, अब्बा को उठा के लेके जाते, हजरत चलो पतंग के ऊपर मारना है अपने को, मोहर बहुत हो गया है करके। यही करना पड़ेगा। यही करके हमें अपनी सियासी ताकत, सियासी वजूद शर्म आनी चाहिए हमें सबको। पूरे महाराष्ट्र में एक भी मुस्लिम मेंबर ऑफ पार्लियामेंट नहीं है। तुम्हारी आवाज पार्लियामेंट के अंदर, जहां भाजपा हुकूमत के अंदर बैठी है, जो ये फैसला कर रही है कि हमारी बच्चियां हिजाब पहनेगी या नहीं, हमारा शरिया कानून रहेगा या नहीं, वहां पे तुम्हारी आवाज ही नहीं है। एक मुस्लिम मेंबर ऑफ पार्लियामेंट नहीं है। दूसरी पार्टियां कहती है कि हम अगर मुसलमान को टिकट देते हैं तो मुसलमान तो उसे वोट दे देता है, लेकिन दूसरी जाति, दूसरे धर्म के लोग उन्हें वोट नहीं देते। तो सुन लो, हमने भी तुम्हारा कोई ठेका नहीं लिया है हमने।